प्रत्येक महिन्यात एक अमावस्या येते, त्यापैकी श्रावण अमावस्या ही पूर्वजांना समर्पित असते. पूर्वजांसाठी केली जाणारी कार्य अमावस्येला केली जातात, त्यामुळे तुमच्या मुलांच्या आयुष्यावरही चांगला परिणाम होतो. तसंच जर तुमच्या घरात पितृदोष असेल, ज्याच्यामुळे तुम्हाला अनेक दिवसापासून अनेक समस्यांचा सामना करावा लागत असेल, तर त्यावर उपाय करण्यासाठी अमावस्या तिथी उत्तम मानली जाते. 2 सप्टेंबरला आहे दर्श अमावस्या. चला तर मग जाणून घेऊया की पितृदोष का होतो, तो केव्हा होतो, त्यापासून मुक्तीसाठी काय करावं. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्योतिषशास्त्रानुसार पितृदोषाची अनेक कारणं असू शकतात, जसे की आपल्या कुटुंबातील सदस्यांचे योग्य अंतिम संस्कार झालेले नसणं, श्राद्ध झालेले नसणं, अकाली मृत्यू, पितरांचा अपमान करणे, धार्मिक कार्यात पितरांचं स्मरण न करणे, सदाचारी वागणं नसणे, पिंपळ कडुलिंब तोडणे किंवा वटवृक्ष तोडणे, सापाला मारणे या कारणामुळे पितृदोष होऊ शकतात. पितृदोष व्यक्तीची कुंडली पाहून ओळखला जातो. रवी आणि राहूचा संयोग जन्मकुंडलीत नवव्या भावात असतो, तेव्हा पितृदोष तयार होतो. पितृदोषाला ज्योतिषशास्त्रात अत्यंत वाईट मानलं जातं. पितृदोषाने ग्रासलेल्या कुटुंबात कधी शांती नसते. पितृदोषामुळे माणसाला प्रत्येक पायरीवर संकटाचा सामना करावा लागतो. त्याच्या घरावर आर्थिक संकटही येतात. कष्ट करूनही त्याचं फळ मिळत नाही. लग्नात अडथळे येतात. अपत्य संबंधित आनंद सहजासहजी मिळत नाही. गर्भपात किंवा गर्भधारणेत खूप त्रास होतो. करिअरमध्ये वारंवार खंड पडतो आणि म्हणूनच पितृदोषाचे वेळीच निवारण करणे आवश्यक असते. पितृदोष असल्यास काय करावे? अमावस्येच्या दिवशी गरीब व्यक्तीला अन्नदान करा. अमावस्येला एक पिंपळाचे झाड लावा आणि त्या झाडाची सेवा करा. अमावस्येच्या दिवशी पितरांचे तर्पण श्राद्ध दान करा, त्यामुळे पितर समाधानी होतात. भगवद्गीतेचं वाचन करा. संपूर्ण गीता वाचणे शक्य नसेल तर 7वा अध्याय अवश्य वाचा. त्यामुळे तुमच्या पूर्वजांचे दुःख कमी होते आणि त्यांची नाराजी दूर होते. तसंच गायत्री मंत्राचा नियमित जप करा, त्यामुळे सुद्धा पितृदोषाचे निवारण होते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.